त्याला परिवार
अहो, आम्ही आहे ना तुमच्या सोबत, तुम्ही काय रडता?
लक्ष अरे कुठली लक्ष दिली?
काय रडता? आम्ही आहे ना तुमच्या सोबत, कशाला तुम्ही रडता?
एवढं तुला कशाची भीती आहे? एवढं काय घाबरायची गरज आहे?
कुठे आहे ते? तुम्ही काय रडता? तुमच्या केसाला पण धक्का लागणार नाही.
त्याला शेपटी दोन पण द्या कॅमेरा.
या बस, पाणी द्या त्यांना. आम्ही आहे ना मावशी, तुम्ही असं समजू नका की तुमच्या सोबत कोण नाही.
म्हणजे एवढ्या घाण शब्दामध्ये तो उत्तर देतो आम्हाला.
ही अख्खी छत्रपती साईनाथ रोडे तुमच्या पाठी खंबीरपणे उभी आहे. ती बाहेर कशी गेली ती आपण साहेबांनी ती ते आपण त्याची विनंती करूया आपण साहेबांकडे. अजिबात काळजी करू नका. एवढी बाबासाहेबांनी घटना लिहिली आहे का? अशा या करता लिहिली आहे का?
ते अशा लुच्यापुच्या नाही त्या घटना.
तो म्हणतो तुमच्या आता काय मी बोलत नाही, ते बोलतील जे बोलणार
त्यांनी आयुष्याचं सगळी कर तिची माफी माग.
नाही ना.
तिच्या पाया पडायला लावलं, तिचं नाव स्वाती महाजन आहे आणि जे बोलणार आहे विशाल महाडिक.
पाया पडायला लावलं तिला, नाक रगडायला लावलं त्याच्या पायावर.
नवी मुंबई हादरली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षांहून अधिक काळ झाला असला तरीही अजूनही जातीवर आधारित भेदभाव संपलेला नाही. नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाण्यात एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. जय भीम वाल्या म्हणत पायावर नाक घासायला लावला. होय, जय भीम वाल्या म्हणत पायावर नाक घासायला लावला असा आरोप एका दलित तरुणाने आपल्या फिर्यादीत केला आहे. फिर्यादी सुनील पांडुरंग जाधव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार रोहित महाजन, स्वाती महाजन आणि विशाल महाडिक या तिघांनी मिळून त्यांच्यावर जातीवाचक अपशब्द, धमक्या आणि मानसिक छळ केलाय. या घटनेनंतर परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत ॲट्रॉसिटी कायद्यासह अनेक गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान, पीडित व्यक्तीला धीर देण्यासाठी युवा समाजसेवक साहिल चौगुले यांनी त्यांच्या घरी भेट दिली. या भेटीत पीडित व्यक्ती भावनिक अवस्थेत दिसले. डोळ्यात अश्रू होते, पण मनात न्यायासाठी लढण्याची जिद्द होती. साहिल चौगुले यांनी दिलासा देत सांगितले, घाबरू नकोस, न्याय मिळेपर्यंत आम्ही तुझ्या सोबत आहोत. समाजातील घटनेबाबत कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया नोंदवली असून जातीय भेदभाव संपवण्यासाठी कठोर कायदेशीर पावले उचलावीत अशी मागणी करण्यात येत आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा अपमान नाही, तर समाजाच्या विवेकावरचा प्रश्न आहे.
पाहिलं तर नवी मुंबईमध्ये असे जातीवादक गोष्टी कधी घडले नव्हते आणि असे प्रकारचे गोष्टी घडवणारे ते एक बोलतात ना की एक नासका आंबा पेटीमध्ये असतोच, तो नासका आंबा आमच्याही या परिसरामध्ये निघाला, पण त्या आता आंब्याला आम्ही इथून फेकल्याशिवाय राहणार नाही. अशा कुठल्याही प्रकारच्या लोकांना आणि अशा लोकांना पाठिंबा देणाऱ्या पण लोकांना आम्ही आता सुट्टी देणार नाही. बाबासाहेबांनी लिहिलेली ही घटना आहे, संविधान आहे, या संविधानाला कोणाचा गाळबोट लावून दे लागून देणार नाही आम्ही आणि त्या आरोपीला सजा झाल्याशिवाय आम्ही त्याला सुट्टी देणार नाही. आणि मी उद्या स्वतः ए सी पी साहेबांची भेट घेणार आहे, सिनियर पी आय साहेबांची भेट घेणार आहे, आमचे झोन वनचे डी सी पी पंकज दाने साहेबांची भेट घेणार आहे, आमचे ठाणे लोकसभा खासदार नरेशजी म्हस्के साहेबांची भेट घेणार आहे आणि त्यांना हा विषय सविस्तर सांगून आरोपीवर कठोर कारवाई करायला करायची मी मागणी करणार.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की या नवी मुंबईमध्ये साहिलभाईंनी सांगितल्याप्रकारे जातीवाद मुळीच नाही आहे. साहिलभाई स्वतः वडर समाजाचे आहेत, इथे माझे मित्र संदीप गवस आहेत, ते इथले स्थानिक आगरी कोळी समाजाचे आहेत. मी स्वतः मराठा बांधवांसोबत संभाजी ब्रिगेड या संघटनेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करतो. विषय असा आहे की जे लोक बाबासाहेबांना वाचत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांना वाचत नाही, त्या लोकांच्या डोक्यातील ही जातीवादची घाण पसरत जाते. आता तुम्ही विचारल्याप्रमाणे आम्ही आनंदराज आंबेडकर साहेबांशी चर्चा केली. साहेबांनी आम्हाला सांगितलं की जिथे ज्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे त्या ठिकाणी तुम्ही एस सी पीना तुम्ही निवेदन द्या आणि निवेदन दिल्यानंतर जर अटक नसेल होत तर पुढचा मार्ग म्हणजे आमचा कायदेशीर मार्ग आहे, तो आहे आंदोलन. मोर्चाच्या माध्यमातून आम्ही जनसंख्येने आपण जाऊ, सगळ्या जाती धर्माचे लोक सोबत असतील, कारण की आपण इथं जातीवाद नाही करायचा. काही लोक आहेत की जे वातावरण खराब करतात आणि जी लोक आहेत त्यांना आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही. याच्या पुढे जर अशा कोण कोण जर करत असेल तर मी जाहीर सांगतो की त्यांना काळा तोंड करून इथून पळून लावू. तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेऊन चुकीचं वातावरण करू नका, एवढंच मी सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.